तो आज Medicover hospital Kharghar stroke unit launch कर रहा है. It is dedicated stroke unit है जो मल्टी डिसिप्लिनरी अप्रोच पे काम करेगा. मतलब neurologist, interventional neuroradiologist, ICU specialist, emergency doctors, neurosurgeons, सबको एक साथ मिलके स्ट्रोक यूनिट के तहत कैसे काम करते हैं उसके प्रोटोकॉल आज डिफाइन किए गए हैं मेडिकवर हॉस्पिटल्स के वहाँ पे एंड यूनिट को लॉन्च किया गया है, जिसमें कॉम्प्रिहेंसिव स्ट्रोक की ट्रीटमेंट कैसे दी जाएगी वो हमारे doctors, expertise doctors, expertise team जो स्ट्रोक को स्पेसिफिक कैसे डील किया जाता है उसके लिए वो काम करेंगे. उसके अलावा आज वर्ल्ड स्ट्रोक डे है, जिसके तहत मेडिकवर हॉस्पिटल्स की एक प्राइमरी रिस्पॉन्सिबिलिटीज़ है, जिसके तहत कम्युनिटी अवेयरनेस प्रोग्राम पूरे 5 हॉस्पिटल महाराष्ट्र के जो मेडिकवर हॉस्पिटल्स है वहाँ पे लॉन्च किए गए हैं, जिसमें डॉक्टर्स को तो एजुकेट किया ही जाएगा, बाहर के डॉक्टर्स को, कि कैसे किस तरह से स्ट्रोक यूनिट में पेशेंट्स को डिफाइन करना चाहिए. कम्युनिटी अवेयरनेस भी किया जाएगा कि क्यों स्ट्रोक अवेयरनेस is important, क्योंकि आज out of 4 persons 1 people get stroke, जो पहले आंकड़ा out of 6 people 1 get stroke था. तो काफ़ी सारी जानकारी ज़रूरी है, जिसकी माहिती आज हम उपस्थित लोग यहाँ पे जो आए हैं उनके साथ करेंगे. हमारे साथ जुड़े थे जॉइंट कमिश्नर पुलिस, जो प्रोग्राम के चीफ गेस्ट थे. Thank you, धन्यवाद.
स्ट्रोक को जब
तो यही चीज़ की जानकारी आज वर्ल्ड स्ट्रोक डे के दिन डिफाइन की गई है कि जब भी स्ट्रोक होता है तब फास्ट एक्ट करना चाहिए एंड जिसके तहत जब भी स्ट्रोक आता है, मतलब आदमी को लकवा मारने की कंडीशंस आती है, तो कैसे कैसे सिम्टम्स होते हैं जिसकी जानकारी लोगों को मालूम होनी चाहिए. एंड जब वो होता है तब कितने गोल्डन आवर्स बोला जाता है, कितने समय में कौन सी हॉस्पिटल्स में पहुंचना चाहिए, जिसमें जहाँ पे कैथलैब की सुविधा उपलब्ध हो, जहाँ पे MRI in house हो, जहाँ पे सारी सुविधा उपलब्ध हो, इवन एक्सपर्टाइज की टीम भी उपलब्ध हो. जैसे हृदय में नली खोल के हार्ट अटैक से बचा जा सकता है, वैसे ही ब्रेन में भी नली खोल के ब्रेन अटैक से बचा जा सकता है एंड आदमी की आगे की जिंदगी सुधर सकती है अगर वो लकवा से बच जाए तो.
स्ट्रोक जे आहे ना, ते त्याच्यामध्ये जे सिमटम्स होतो ते कधी माइल्ड होतो, कधी एकदम मोठा होतो. जे मोठा होतो ते सगळ्यांना समजते की आता मोठा लकवा झाला, हॉस्पिटल चला. पण जे छोटा लकवा होतो त्याच्यामध्ये फक्त थोडा तोंड वाकडा झाला, थोडा हातामध्ये मुंग्या आली, ते बहुतेक लोकांना समजत नाही. त्याचे काय वेगळे कारण ते समजतात. ते आज मी जेवण नाही केले, आज उपवास होता किंवा आज झोप नाही झाली, असे काय वेगळे सांगतात. आणि हे दुर्लक्ष केले की 2-3 दिवसात त्यांना मोठा लकवा होऊन जातो. ते एक तर त्यांना हे सिमटम्स, छोटे छोटे सिमटम्सची माहिती पाहिजे. ते म्हणजे रक्त पातळ करायची गोळी MRI करून चालू करू शकतात आणि मोठा स्ट्रोक नाही हो असं याचे प्रयत्न करू शकतात. जर त्यांना असं काही घरात कोणाला हिस्ट्री आहे लकवेची किंवा त्यांची काय ब्लड प्रेशर, डायबिटीज आहे, तर प्रायमरी प्रिव्हेन्शन पण करू शकतो आम्ही. प्रायमरी प्रिव्हेन्शनमध्ये ज्यांना अजून कधी लकवा झाला नाही त्यांना न्याय होऊ याच्यासाठी काय प्रयत्न करायचे, ते आम्ही एक तर ब्लड प्रेशर, शुगर हे कंट्रोल करायला पाहिजे. स्मोकिंग, डायटरी जे आम्ही अनहेल्दी प्रॅक्टिसेस करतो, म्हणजे ऑइली वगैरे जास्त खातो आम्ही, नॉनव्हेज जास्त खातो, हे सगळे प्रमाणामध्ये खायचे आणि त्याच्याबरोबर तुम्ही रेग्युलर व्यायाम करा, विटॅमिन्सची टॅबलेट वगैरे घ्या, थोडं योगा मेडिटेशन करा. आजच्या याच्यामध्ये स्ट्रेस भरपूर आहे. आज आम्ही बघतो काय ते लोक झोपत नाही. झोपत नाही म्हणजे ॲक्च्युली काम तर आहे ते आहे, आणि घरी आल्यानंतर त्यांच्या रील्स बघायच्या, मोबाईल बघायच्या, नेटफ्लिक्स बघायचे, ते बिंजिंगसारखं चालू असते. ते झोपत नाही, झोप होत नाही आणि ऑफिसमध्ये जाऊन पुन्हा काम करतात. याच्यामध्ये जे स्लीप डिप्रायव्हेशन जे सिम्पटम आहे त्याच्याने पण स्ट्रोक्स वाढतो. हे सगळे आम्ही लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे पुढे लकवा नाही होईल असं मी गॅरंटी देतो. तरी बायचान्स होत असेल तर आम्ही मेडिसिनने आम्ही ट्रीटमेंट करू आणि तुम्ही वेळेवर आले की आम्ही त्याचा उपचार करू व चांगला क्युअर करू. स्ट्रोक युनिटचा कॉन्सेप्ट जे आहे ते सगळे इंटिग्रेशन आणि अवेअरनेसवर आहे. ते एक तर पहिले जे आम्ही स्ट्रोक युनिट जे निर्माण केले तो एक प्रकारची फॅसिलिटी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही अशी फॅसिलिटी देतो की तुम्हाला छोटा आजार असेल की मोठा आजार असेल सगळे आम्ही हँडल करू शकतो. हे जर विश्वास बसला लोकांना तर ते हे इथे येणार, दुसरे कुठे थोडे पैसे वाचवण्यासाठी छोटे ठिकाणी जाऊन त्यांचा टाईम वेस्ट करून आणि तो लकवा मोठा होईल असं हे नाही करायचं. तर लोक हे आम्ही असा माहिती स्प्रेड करतो. या आजच्या वर्ल्ड स्ट्रोकच्या डेवर पण आम्ही माहिती देतो आणि पुणेभर करणार आम्ही community awareness program, public awareness program, ambulance ड्रायव्हरचे हे सगळे आम्ही ट्रीटिंग डॉक्टर्स, जनरल प्रॅक्टिशनरच्या माध्यमाने आम्ही असा अवेअरनेस कंटिन्युअसली स्प्रेड करणार की अशी एक फॅसिलिटी आहे आणि तुम्हाला असं काही सिम्पटम झालं तर तुम्ही लगेच या. एखादा नाही वेळ झाला स्ट्रोक तरी पण चालेल, पण तुम्हाला लक्षण वाटलं की ते इथे या, आम्ही समाधान करून देतो.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.